तर पुन्हा एक ब्लॉग. आपण आज आलतो रामनगरला, कारण आपल्याकडे कामगार योजनेचे 20 फॉर्म आलते भरायला, त्यासाठी आपण आलतो रामनगरला. तो ब्लॉग पूर्ण बघा.
काय?
कर यार तू माझं काम ते पण जाऊ दे मग.
टाकलेलं.
अभ्यास करायला का? अभ्यास.
शिवराज काय करू राहिला रे?
लयच अभ्यास लेकरू झाले अरे.
शिवराज कुठे?
झोपला तो पाठी.
झोपला काय? मग अभ्यास करू राहिला का? मोबाईल बघू राहिला का? काय करायला लागला? झोपला?
नाही.
काल तर म्हणे मला अभ्यास करायचा म्हणे. काल तर म्हणे मला अभ्यास करायचा म्हणे. केला का मग काल अभ्यास? संध्याकाळी केला का?
कशाचं संध्याकाळी अभ्यास करतो, डबल सकाळी म्हणतो चिवत नव्हता आला. शाळेत जातच नाही का नाही?
इन्वेस्टमेंट बारा अमृतम ग्रस्पंदन उपमा.
इलेक्ट्रिकचं होतं ना, हे होतं ना आपलं मल्टी सर्व्हिस, ते बंद केलं का?
आहे, चालू.
ते चालू आहे का?
शिल्लक चाललं, काम चालू.
असं लेटर पॅड बनवायचं आहे आपल्या साई मंगल कार्यालय.
असंच सेम का?
असंच जसं जमल तसं.
लगेच जाऊन.
पाहायला आलं रिसेट नको करू अरे, एकसारखं काम होऊ.
रिसेट नाही करीत बस.
हा.
ए, बॉटल दे रे, बॉटल दे ना रमेश.
इथं नाही ना बॉटल. आता पाठीमागे ते गणेशला नेलं तिने बाहेर.
हा. बाजूला पाय बाजूला.
हा, घे त्यांचा फोन आला. हॅलो.
सांगा.
नाही आला ना.
अहो, आत्ता OTP आला असेल ना नवीन.
प्रॉब्लेम चालू आहे.
नाही, ते पहिलाच आहे तुमचं 45 5 94 का 55.
प्रॉब्लेम दुसरा OTP नाही ना कोणालाच.
बरं बरं, ठीक रिसेट करतो.
सेंड केला. आला का बरं मग?
आता आला का बघा, डबल केलं बघायला येईल.
काय भाडं आहे ना?
5.5.
प्रॉब्लेम काय रे माझ्याला, त्याच प्रॉब्लेम राहतो अरे वेबसाईट.
आपण घेत 10,000 काम म्हणलं लगेच प्रॉब्लेम दाखवला का? सॅलरी स्लिप आहे ना ती समजा.
काही माणसं बोलताना विचार करून बोलत नाही हो. आपण त्यांच्यासाठी सर्व काही करायचं आणि त्या व्यक्तीनं आपल्याला एका शब्दामध्ये परक करून टाकायचं. माणूस आपल्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी सहन करू शकतो, पण ज्या व्यक्तीला आपण आपलं
तो दिवस घालला.
अरे, 20 फॉर्मसाठी का दिवस बरबाद करतो काय मग?
20 नाही द्यायले, पाच होत नाही आज. काय म्हणत तुला?
कसं काय?
पाच होईन रे झाले पाच, 20 मधून पाच जर झाले ना.
होते रे बाबा, फोन लावतो मी लोकांना.
असं आम्ही दोघं जण लोकांचे कामगार योजनेचे फॉर्म भरत होतो. तर आम्ही 1पासून 10पर्यंत गेलो. 1पासून 10पर्यंत जाऊस तर फक्त दोन लोकांनी फोन उचलले. त्याच्यात एका जणानं OTP सांगितला आणि एका जणाला OTP सांगता येत नव्हतं. असे 20 फॉर्म होते आमच्याकडे. ते कंप्लीट करायला आलो मी दीपकच्या दुकानावर, नाही का. बघू फास्ट काम करू. मला बघू नाही असं कॅश हीच वाटतं. काय का भूती यार, घरी पावती होती ती. मी घरून जर समजा
डबल मागायचं यार ते भाडकूचा अजून.
काय?
मागायचं ते डबल डबल OTP घ्यावा लागतो.
मग तू एकदाच कर ना, काय आहे ते?
एकदाच नसतं होत ते. कोणता आहे ते?
OTP एकदाच जातो.
505 वाला आहे ना, OTP दोनदा तीनदा जातो.
अरे का मी केलं तर एकदाच OTP गेला म्हणतो मी तर. पण मी ऑफिसला जाऊन केलं तर मग तिथून ऐकतच नाही यार.
लाव फोन जरा.
पण OTP एकदाच जातो रे, एवढं ऑफिसला मला एकदाच OTP सांगावं लागलं.
print लागत काही? काही प्रिंट लागत आहे का 10-20?
ते का नाही, रिपोर्ट बनवायचे ते ते नाही का तुला सांगितलं मी लोन करायचं आपल्याला लागतं ते.
हॅलो.
हा, OTP message मध्ये देतो ना.
हा, मॅसेजमध्ये देतो ना. रामनगरवरतून घरी आलो मी, नाही का. ऑनलाईनचे कामं तर पूर्ण झालते आपले. त्यानंतर घरी आलो तर बंधूंना स्कॉर्पिओ आणली होती बघा, नाही का. मनात इच्छा जागृत झाली, म्हणलं नाही राऊंड मारून यायचं आहे म्हणलं आता एक. तर स्कॉर्पिओमध्ये बसलो आहे, बघू एक राऊंड मारून येऊ मस्तपैकी, नाही का. चावी कुठं ठेवलीत आयला, ब्लॉकच्या नादात चावी कुठं ठेवली ते पण लक्षात नाही मला. स्कॉर्पिओ पहिल्यांदा चालवतोय, याच्या आधी स्कॉर्पिओ कधी चालवलीच नाही, पहिली वेळेस चालून बघतोय. नाही का. अयो, पहिली तर AC चालू झाली, मोबाईलची सेटिंग जमली नाही टाकून, नाही का. पहिल्यांदा चालवत होतो, या आधी कधी स्कॉर्पिओमध्ये बसलो सुद्धा नव्हतो. आज बंधून आणली मित्राची स्कॉर्पिओ, बंधू घरी झोपेलेत तोपर्यंत मी चावी काढून आणली बंधूच्या खिशातून. म्हणलं नाही का चालून बघायचं म्हटलं आपल्या. चला तर मग बघू.
हँडब्रेक लावेल. सगळ्यात पहिले काच खाली घ्या. नाही का, चेहऱ्यावरती ग्लो येईल जरा. हा, हे थोडा वरती ठेवला तरी जमल. बस. फील येतं बघायचंच ना स्कॉर्पिओमध्ये. नाही का? स्कॉर्पिओमध्ये काय फील येतं ते बघायचं बस. आयुष्य संपलं की एवढं खतरनाक वाटतं. अरे यार, काय गाडी रपटप मायला. गिअर पण माहीत नाही मला पूर्ण, नुसती चालवायची चालवायची. शपथ विषयच नाही या. पहिली वेळ चालवली, पहिली वेळेस आई शपथ नाद खुळा स्कॉर्पिओचा. साईजचं मेजरमेंट मला मेजरमेंट आणखी कळत नाही. नाही, पण चालवली नाही ना, त्यामुळं साईजचं आणखी एवढं नॉलेज नाही. नक्कीच घेऊ आपण, नक्कीच. नाही, एक दिवस तर घेऊ. काही विषय नाही राव. उगाच लोक स्कॉर्पिओचे दिवाने नाही का? त्यातले त्यात पुन्हा ब्लॅक कलर म्हणल्यावर बुवा लोकांची चॉईस तर वेगळीच नाही का? भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय, एक नंबर. ट्रॅक्टर आलंय, मला काय गाडी काढता येईल बाबा इथून. काय चिकट. नादच खुळा राव, नादच खुळा का लोक उद्या उगाच उगाच नाही स्कॉर्पिओचे दिवाने तर नाही का? Back side, back side, back side, back side.
बॅक साईड झुकूनच नाही का ती गाडी. हा मोलदा आहे का तात्या, असं बघू नका, घेईल पण मी एखाद दिवशी नाही का. फर्स्ट टाइम स्कॉर्पिओ आयला वाय परत चालू झाले. हो हो शपथ, नाद खुळा हो. एकदम भारी वाटलं राव स्कॉर्पिओ चालवताना, लय मस्त, वेगळीच मजा नाही का. एक राऊंड जर मारला होता मी नाही का, अशी मजा येत होती नाही गाडी चालवायला. कधी चाललेलीच नव्हती ना आपण, त्यामुळे एकदम भारी वाटत होतं. अशी सुटती ना, विषयच नाही स्कॉर्पिओचा. नाद खोळा गाडी आहे राव. लोक म्हणतो आपण की नाही का, मायला काय ते स्कॉर्पिओ, काय ते स्कॉर्पिओ, पण त्याच्यात बसल्यानंतरच कळत की स्कॉर्पिओ घोडा येऊ 10-12 लाखाचा केवढ्याचा आहे माहीत नाही, पण काय गाडी विषय नाही. गाडी तो अवकात के बाहर है लाला. घेऊ राव आपण नाही का. नादापुढं सगळं बाद. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ती नाही. पहिल्यांदा चालवली होती मी, ते पण जास्त लांब नाही गेलो हा, हवेला नाही गेलो. हवेला पण चालवता येते आपल्याला गाडी, असं नाही. भरपूर दिवसापासून गाडी चालवतोय मी, पण असं नाही का कंपल्सरी नाही चालवत, असे एक अर्धे वीस चालवत असतो नाही. चाबी बघा तिची, चाबीच एवढी रपन टप वाटते नी, लयच रप वाटते. नाद खोळा आहे गाडी. चाकू आणि असं बटन दाबलं की टुक्कून निघते, पुन्हा असं ढकलून टुक्कून आतमध्ये जाते.